तर हाय हॅलो नमस्कार, मी चैतन्य शेटे एके काव्यांश. आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांसमोर एक स्वरचित कविता घेऊन आलोय. थोडासा आजच्या परिस्थितीचा संदर्भ घेत संभाजी महाराजांवर लिहिलेली ही कविता त्यांच्याच चरणी अर्पण करतो आणि कवितेला सुरुवात करतो. हे पराक्रमी शंभू राजा, व्याकुळता मनाची समजून घे. हे पराक्रमी शंभू राजा, व्याकुळता मनाची समजून घे. आजच्या या कर्दन काळी तू पुन्हा जन्मास ये. दशा आजच्या तरुणाची तू पाहून घे. कोणी फिरतोय असाच उडवीत बाप कमाई, कोणी फिरतोय असाच उडवीत बाप कमाई, आणि कष्ट करून खाणाऱ्याला बी इथं इज्जत नाही. कोणी फिरतोय असाच उडवत बाप कमाई, आणि कष्ट करून खाणाऱ्याला बी इथं इज्जत नाही. तुझ्या वेळी बरं होतं की राजा, तुझ्या वेळी बरं होतं, तू राजा आणि राज्य जनतेचं होतं. तुझ्या वेळी बरं होतं, तू राजा आणि राज्य जनतेचं होतं. आज स्वातंत्र्याच्या गप्पा नुसत्या, आम्ही भोगतोय पारतंत्र. आज स्वातंत्र्याच्या गप्पा नुसत्या, आम्ही भोगतोय पारतंत्र. हे आमचं पारतंत्र त्या सिंहाच्या जबड्यासम फाडून घे. हे आमचं पारतंत्र आता त्या सिंहाच्या जबड्यासम फाडून घे. आजच्या या कर्दन काळी तू पुन्हा जन्मास ये. हे पराक्रमी शंभू राजा, व्याकुळता मनाची समजून घे. इतिहास न कळला आम्हा कधी राजे, तुमचा इतिहास न कळला आम्हा कधी. नुसते फोटो काढतो आम्ही, न बघतो गड न बघतो तुमची समाधी. हे पराक्रमी राजा, तुम्ही धर्मासाठी देह त्यागला. हे पराक्रमी राजा, तुम्ही धर्मासाठी देह त्यागला. तोच धर्म आम्ही आता जातीपातीत भेदला. खरं सांगू राजा, आता आम्ही तुमचाही नुसता उपयोग करतो. खरं सांगू राजा, आता आम्ही तुमचाही नुसता उपयोग करतो. नाव लावतो शूर तुमचं आणि कायदे आम्हीच मोडतो. हे सगळं राजा बंद व्हायला हवं. हे सगळं राजा बंद व्हायला हवं आणि त्यासाठी जन्मास कोणी बलदंड यायला हवं. आमची ही लगाम तू त्या अश्वासम खेचून घे. आमची ही लगाम तू त्या अश्वासम खेचून घे. आजच्या या कर्दन काळी तू पुन्हा जन्मास ये. हे पराक्रमी शंभू राजा, व्याकुळता मनाची समजून घे.
पवित्र तुझे चरित्र जरी संशय आम्हीच घेतो रे. पवित्र तुझे चरित्र जरी संशय आम्हीच घेतो रे. व्यसनी म्हणतो, बेमान म्हणतो, वाटेल ते बोलतो रे. पवित्र तुझे चरित्र जरी संशय आम्हीच घेतो रे. व्यसनी म्हणतो, बेमान म्हणतो, वाटेल ते बोलतो रे. इथं ना राजा खरे कोणी मार्गदर्शकच उरले नाही. इथं ना राजा खरे कोणी मार्गदर्शकच उरले नाही. जे आरोप करती तुझवर बहुधा त्यांनी बुधभूषणम वाचले नाही. इतिहास सोड राजा, इतिहास सोड राजा, आजकाल आम्ही तुला मुजरा देखील करत नाही. इतिहास सोड राजा, आजकाल आम्ही तुला मुजरा देखील करत नाही. तुझ्या नावाआधी आता छत्रपती सुद्धा लावत नाही. तुझ्या नावाआधी आता छत्रपती सुद्धा लावत नाही. आणि हसत जगतो आम्ही, या गोष्टीची आम्हाला लाज कशी वाटत नाही. हा राजा, आता हे सगळं शुद्ध झालं पाहिजे. राजा, आता हे सगळं शुद्ध झालं पाहिजे. त्यासाठी पुन्हा तू जन्मास आलं पाहिजे. राजा, रूप रुद्र घेऊन ये. राजा, रूप रुद्र घेऊन ये. आजच्या या कर्दन काळी तू पुन्हा जन्मास ये. हे पराक्रमी शंभू राजा, व्याकुळता मनाची समजून घे. शेवटी एक विनंती मित्रांनो, असं वागू नका. शेवटी एक विनंती मित्रांनो, असं वागू नका. इतिहास जपा आधी, नुसताच नवीन घडवू नका. इथून बडवी सारी जाती पाती साफ करा. इथून बडवी सारी आणि जातीपाती साफ करा. ओघात बोललो असेल चूक काही, भाऊ समजून माफ करा. ओघात बोललो असेल चूक काही, भाऊ समजून माफ करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जर या कवितेत तुम्हाला काही चुकीचं वाटलं असेल किंवा तुमच्यावर काही आक्षेप केल्यासारखा वाटत असेल तर तो केवळ योगायोग समजावा. माझा असा कोणताही हेतू नाही. मी फक्त चालू घडीचा एक परिचय माझ्या कवितेतून करून दिला. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. खूप धन्यवाद.